आज महिन्याची संकष्टी चतुर्थी आहे आणि आज ना मस्त अशी सात्विक अशी मस्तपैकी नैवेद्याची थाळी करणार आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज संध्याकाळी सुरुवात केलेली आहे मी आपल्या व्लॉगला. तर हे तीळ भाजून घेतले, थोडेसे असे भाजून घेतले आणि ह्या कोथिंबीरच्या जुड्या आणलेल्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या. तर ते भरपूर आता अशी कोथिंबीर येते हिवाळ्यामध्ये, तर ती आणलेली ती नीट करून ठेवलेली, कारण वडी करताना कसं कोवळे देठ घेतले तरी चालतात, पण जरा असे जाड वगैरे निब्बर असे असतात ना, ते देठ काढून टाकले आणि मस्तपैकी नीट केली, धुवून ठेवलेली चाळणीवर आणि ती आता चिरून बारीक अशी चिरून घेतली, जितकी जमेल तेवढी बारीक चिरली. आणि त्यात सगळे मसाले म्हणजे आपलं लाल तिखट, मीठ, हळद, हिंग, धणेपूड आणि मिरचीचा काय केलेलं, मिरची बारीक करून घेतलेली, मिरची आणि जिरे. आणि आता तीळ थोडेसे जे भाजलेले होते ना त्यातले थोडेसे तीळ त्यात घातले, बेसन पीठ आणि थोडासा हा रवा घातला आणि आपलं तांदळाचं पीठ जरासं घातलं आणि सगळं मिक्स केलं. आणि ना प्रमाण कोथिंबीरची वडी करताना काय होतं, आपण वर्षातून एक दोन चार वेळाच होते, एक दोन वेळाच होते, माझी तरी 2 ते 3 वेळा, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही वर्षातून. तर करताना काय केलं, मी आधी बघितलेला व्हिडिओ, कारण नेहमी करण्यात असलं की वेगळं पडतं. तर ही कोथिंबीरच्या निम्मं घ्या म्हटलेली पीठ, तर मी तेवढं घालून बघितलं, पण ते काय मला हे होईना. आता मिक्स करून बघते बघते तर ते काय व्यवस्थित वाटत नव्हतं, म्हणून मी काय केलं आणि थोडंसं पीठ ना, म्हणजे जेवढी कोथिंबीर होती जवळजवळ तेवढंच मी पीठ ते बघा पुन्हा तेवढंच पीठ घेतलं, कारण ते व्यवस्थित असं बाइंडिंग होणार नाही असं वाटायला लागलं. त्यामुळे मग मीठ वगैरे सगळं वाढवलं थोडं थोडंसं बघा, तिखट वगैरे सगळं घातलं. मिरची मात्र ती जेवढी हे केलेली होती तेवढीच घातली. आणि ते मला असं वाटलं की बाबा ते बाइंडिंग सरळ होणार नाही, त्यामुळे मी जेवढी कोथिंबीर ना तेवढं जरासं अगदी कमी असेल, पावभाग जरासा, पावभागापेक्षा जरासं कमीच असेल की बाबा पीठ घातलं, कारण कोथिंबीरीच्या निम्मं म्हटलं पण ते काय मला बरोबर वाटलं. आणि ही वडी छान झाली, सुंदर झालेली वडी. तर बघा मस्तपैकी गोळा झाला, पण मगाशी तसा गोळा होतही नव्हता आणि ते जरी थापून बघत होते तरी होत नव्हतं तसं. आता प्लेटला काय करून, ताटच आहे हे बऱ्यापैकी मध्यम असं ताट आहे, त्याला संपूर्ण असं कडेपासून सगळीकडं मी तेल लावून घेतलं. आणि वडी आधी का करून ठेवायची, कारण गेल्या वर्षी मी केलेली ना वडी, तेव्हा काय झालेलं, गरम असताना वडी जर ही कट करायला गेली ना तर वडीची बघा थोडंसं असं बारीक बारीक हे पडल्यासारखं होतं. आणि हे आत्ता मी केली ना तर छानपैकी त्याचं म्हणजे जास्त हे पडले नाहीत बारीक बारीक हे, म्हणजे केव्हा आपण जेव्हा कट करतो ना तेव्हा. तर तीळ मगाशी पण घातले आणि वरून थोडे, पण वरून जरा जादाच झाले माझे तीळ, थोडेसे कमी घातले असते तरी चालले असते. आणि चौकोनी साखर आधी गोल देत होते, नंतर चौकोनी साकार केला, कारण म्हणजे मग वड्या पाडायला वगैरे बरं पडतं, त्यामुळे असं थोडाफार असं चौकोनी असा आकार करून घेतला. आणि वडी नंतर ना मी डीप फ्रायच केलेली आहे, ती वडी वगैरे तळताना घेतलेली नाही आहे, तिचं शूट मी घेतलेलं नाही आहे. वरून असे तीळ असे प्रेस करून घेतले, आत पण घातलेले आहेत, वरून असे प्रेस करून घेतले, म्हणजे दिसायला छान वाटतात म्हणून लावले असे. आणि 15 मिनिटात व्यवस्थित वाफून ती तयार झालेली आणि एकदम म्हटलं थंड करून घ्यायची, म्हणून एवढ्यासाठी मी ती आधी म्हटलं वाफायला ठेवावी. ती वाफायला ठेवून तर ना वडी वाफवून झाली आणि ती उतरून ठेवली. आणि तेव्हा वडी वाफवत होते ना तेव्हा काय करून घेतलेलं मी, ते खोबरं होतं ते बारीक करून घेतलं, किंवा गूळ वगैरे चिरायचा होता तो गूळ वगैरे चिरून घेतलेला, त्याचं प्रमाणानुसार हे केलेलं. कारण जेवढं आपलं खोबरं असतं ना त्याच्या निम्म्याने मी गूळ घेते आणि थोडीशी मग साखर म्हटलं लागली तर घालता येईल. आणि खोबरं पण तसंच आधी जरासं तूप घालून खोबरं जरासं आधी परतून घेतलं आणि मग त्यामध्ये मी गूळ घालून घेतला. तर सारण वगैरे पण करून झालं, वडी पण हे करून झाली, पीठ मळून घेतलेलं कारण मोदकाला पीठ हवं होतं, चपाती लागली तर म्हटलं करता येईल. पीठही मळून घेतलं कारण पीठ घट्ट हवं होतं. त्यानंतर मग चहा वगैरे आम्ही घेतला आणि मग मग म्हटलं कुकर लावा वगैरे, म्हणजे कसं गरम गरम भात पण राहतो आणि वरणाची डाळ ती पण लावून घेते. आणि कुकर इथे लावून म्हटलं मोदकाचं करता येईल. आणि कुकर लावून ठेवलं की मी नेहमी काय करते, दिवा लावून घेते. कुकर लावून झाला की मग दिवा वगैरे लावून घ्यायचा म्हटलं. कधी पण आपली ठरलेली कामं असली ना की ह्या ह्या वेळेला मी हे करेन, हे झालं की ते करेन, की मग कामं आटपतात. आणि कामाचं काही नियोजन नसेल तर मात्र काय होतं, आपलाच गडबड गोंधळ होऊन जातो आणि मग कामालाही वेळ लागतो, असं होऊन जातं. आणि भांडी काय मी अजून लावलेली नाहीत. आता म्हटलं कुकर वगैरे लावून घेऊया, आधी सगळं नैवेद्याचं आटपूया, कारण चंद्रोदय पण लवकरच आहे, त्यामुळे म्हटलं लवकर आटपावं. आणि आता ते चहाचं भांडं दाखवत होते की चहाचं भांडं वगैरे घासायचं आहे. आणि चहाचं भांडं घासलं आणि माझ्या डोक्यातच नाही की आज तळून मोदक करायचे. म्हणजे मी कढई वगैरे बघा दाखवली तुम्हाला, घासली कढई, कारण त्यातच मी सारण केलेलं ना, कारण तळायचेच मोदक ते होतं लक्षात. आणि काही वेळेला बघा दोन्ही विचार एकसारखे चालू असतात काही वेळेला. आणि सगळं घासून वगैरे ठेवलं आणि ते तिकडे दिसत होतं, पातेलं दिसत असेल ज्यात वडी मी उकडून ठेवली, म्हटलं तेव्हाच उकडायला पण ठेवता येतील मोदक, असं माझ्या डोक्यात होतं. लक्षातच नाही की मी आज नुसते तळूनच मोदक करणार. आणि ते पातेलला मी तसंच ठेवलेलं आणि मोदक पण ठेवण्यासाठी चाळण घेतली, लक्षातच नाही माझ्या. आणि बऱ्याच वेळानंतर लक्षात आलं ते आज तळलेले मोदक करायचे आहेत. तर ही आता वडी बघा गार झाली आणि आपण गरम असतानाच काढली ना की वडी म्हणजे सरळ कट होत नाही, त्याचे बरेचसे ना असे तुकडे तुकडे पडल्यासारखे होतात. त्यामुळे मी म्हटलं गार करून यायला हवे. तर खरोखर गार छानपैकी करून घेतली ना तर व्यवस्थित वडी अगदी निघते. बघा ही छान ट्रिक आहे की बाबा वडी चांगली निघण्यासाठी काय करायचं. कुकर वगैरे लावला बघा आणि मीठ वगैरे पण काढायचं होतं, मीठ चटणी, कारण मग अशी दिसलं असेल पूड कमी होते नंतर, म्हणजे मी हे सगळं काढून घेतलं त्यावेळेस. आणि नंतर दिवा वगैरे लावला, अथर्वशीर्ष म्हणायचं होतं, सकाळी म्हटलं नव्हतं, ते पण म्हणून घेतलं. आणि आता मोदक करून घेते. तर दिसत असेल बघा चाळणीत मी ठेवते, कारण मी ठेवेपर्यंत लक्षातच नाही. पहिला मोदक ठेवायला घेतला आणि लक्षात आलं की अरे कशाला चाळण घेतली असेल, म्हटलं आता असू दे, तेल वगैरे लावून घेतलं, मग त्यातच ठेवले. आणि मग आजपासून कसं उभं राहून सगळं काम चालू होतं माझं, तर आता म्हटलं बसून करावं. कपडे वगैरे बाहेरचे काढून आणलेत पण घड्या वगैरे घातलेल्या नाहीत, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपण कपड्यांच्या घड्या रोजच्या घालतो ना, ते काही घड्या घातलेल्या नाहीत, नंतर घालून घेता येईल. म्हटलं आटपावं हे सगळं. रोज कसं असतं सगळं बाकीचा कचरा वगैरे मारून घेतला की आधी कपडे जर ओले असतील तर स्टँडवर टाकायचे का बाकीचे घड्या घालायच्या आणि मग बाकीचं काय दिवा वगैरे लावायचं ते लावते, कुकर लावायचं आणि दिवा लावायचं असं. पण आज म्हटलं लवकर आधी नैवेद्य आवरूया. आणि आता तळून दाखवलेलं मग हातात मी हे घेतलं, तर आज तळते कोण ते हर्षदा तळते, कारण मी बसून बराच वेळ मी उभी राहून ते करत होते. ती म्हटली आज मी तळते, कारण तिने मगाशी आधी घेतलेलं लाटायला. तिने काय केले, बरेचसे लाटून ठेवले आणि ते इतके कडक झाले ना की मग ते भरताना जे काय पारी असते ते एकदम कडक झाल्यासारखे झाले. तिला म्हटलं नको, मी लाटून मीच भरून देते, मग तळते म्हटली ती. आज तळण्याचं सगळं तिच्याकडे होतं. आणि ही कोथिंबीर वडी बघा पाडून देते, म्हणजे म्हटलं आता पाडून घ्यावी कोथिंबीर वडी. आज सगळं तळण्याचं काम ना हर्षदाने केलं, तेवढं माझं काम हलकं झालं. नाही तर उभं राहून आणि पाय मग उभं राहून ना आपण एकसारखं की पाय कसे दुखायला लागतात, मग मधी बसून म्हटलं ते करावं. तर तिच्याकडेच दिलेलं ते आधी म्हटल्यावर म्हणून तुम्हाला, तर तिनं ते सगळं अगदी केलं. आता नैवेद्य वाढून घेते, नैवेद्य तयार आहे. तर भात वरण, वरण पण काय केलं एका बाजूला मध्ये उकळत ठेवलेलं, त्यामुळे कसं होतं सगळ्या बाजूला चालू असलं की पटकन नैवेद्य म्हटलं तयार होईल. आणि पुऱ्या पण त्यातनंच केलेल्या, म्हटलं नैवेद्यासाठी 5 पुऱ्या कराव्या आणि भात वरण तूप असं त्यामध्ये वाढलेलं आहे. पुऱ्या ठेवल्या आणि आपली वडी जी तळलेली ना कोथिंबीरीची ती, आणि मोदक मोदक ह्यावेळेला तळलेले मोदक केले, उकडीचे मोदक केलेले आहेत. आणि थंडी आहे छानपैकी, त्यामुळे चालून जातं तळलेले पदार्थ. तर बाप्पांना आज 21 मोदकांचा नैवेद्य दाखवणार आहे. आणि या मोदकाच्या सारणामध्ये मी तीळ पण घातले, ते सांगायची मग अशी विसरले मी. आणि असा मस्तपैकी नैवेद्य बाप्पांना तयार झाला. पापड तळलेले, उडदाचे पापड. आणि आम्ही आता इथं आरती करून घेतोय. आणि यात चपाती भाजी आधी करायची ठरलेली, पुरी काही नैवेद्यासाठी 5 केली असते, पण चपाती भाजी पण करायची, बटाट्याची भाजी करायची होती. आणि म्हटलं पुरी 5 करा, पण कसं झालं मिस्टर आले ते बाहेरून आले ना, खाऊन आलेले, आणि मग म्हटलं जास्त काय भूक नव्हती, मग म्हटलं राहू देत, कारण हर्षदा वगैरे म्हणजे मुलं कशी जास्त करून मोदक वगैरेच खातात किंवा वरण भात मोदक त्यांच्या आवडीचं असतं. मग कुठे म्हटलं एकटीसाठी मांडायचं, राहू देत. त्यामुळे चपाती भाजी वगैरे काय केलं नाही. तर नैवेद्य दाखवून आरती वगैरे करून घेतली आम्ही दोघींनी. आणि अभिषेक वगैरे होता ना जो, तो सकाळी अभिषेक वगैरे घालून घेतलेला होता. तरी ते सगळं झालं, क्षमा याचना जी करायची असते ती केली. आणि आता बाहेर चंद्राला पण ओवाळून घ्यायचं आहे आणि चंद्राला नैवेद्य पण दाखवायचं आहे. तर तोपर्यंत हिने कापूर आरती सगळी फिरवली घरातून. मग इथे चंद्राला ओवाळून घेते आणि म्हटलं नैवेद्य दाखवता येईल. आणि चंद्राला वगैरे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि मग आम्ही जेवून घेतलं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.